नमस्कार, भाषा विस्डम चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण आज एक संस्कृत सुभाषित शिकणार आहोत. सुभाषिताचा संस्कृत अर्थ आणि मराठीमध्ये भावार्थसुद्धा जाणून घेणार आहोत. chandanam shitalam loke चन्दनादपि चन्द्रमाः चन्द्रचन्दनयोर्मध्ये शीतला साधुसंगतिः. संस्कृते अर्थः. जगति chandanam shitalam मन्यते, परन्तु चन्द्रमाः चन्दनात् शीतलतरः अस्ति इति कथितम्. साधूनां सङ्गतिः चन्द्रचन्दनाभ्याम् अपि अधिकशीतला भवति इति कथ्यते. भावार्थ, जगात चंदन शीतल मानले जाते, परंतु चंद्र चंदनापेक्षा शीतल असतो असे म्हणतात. असे मानले जाते की सज्जनांचा सहवास चंद्र आणि चंदन या दोन्हीपेक्षा शीतल असतो. Meaning in English. In the world, sandalwood is known for being cool, but the moon is said to be cooler than sandalwood. The company of pious people is cooler than both the moon and sandalwood. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.